सकाळचे कुपवाड येथील बातमीदार ऋषिकेश माने यांना काल मध्यरात्रीच्या सुमारास गुंडांच्या टोळक्याने मारहाण केली आहे. श्री माने यांनी समाजहित लक्षात घेऊन गणेशोत्सव मिरवणूक कायद्याचे पालन झाले पाहिजे अशा आशयाची बातमी प्रसिद्ध केली होती. त्याचा राग मनात धरून अहिल्यानगर येथील काही तरुणांनी रविवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास अहिल्यानगर येथे श्री माने यांना गाठून त्यांना काठीने हाताने जबरी मारहाण केली आहे. यात ते गंभीर जखमी झालेत. यात झालेल्या प्रकरणातील रफिक शेखसह चौघांना अटक करण्यात आली आहे. समाजहिताचे काम करणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या आरोपींची गय केली जाणार नाही. कुपवाड आणि टाकळी येथे मारहाण प्रकरणातील संशयित आरोपींना अटक केली आहे. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकारांच्या शिष्टमंडळाला दिली आहे. गेल्या दोन दिवसात दोन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याची पोलीस संदीप घुगे यांनी गंभीर दखल घेतली आहे. तसेच दुसऱ्या घटनेत मिरज तालुक्यातील टाकळी येथील एका मंडळाने रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजात ध्वनिक्षेपक लावला होता. तो बंद करण्यास सांगण्यास गेलेले लोकमतचे पत्रकार संजय माने यांनाही मारहाण करण्यात आली आहे. पोलिसांनी दोन्ही घटनांमधील संशयितांना तात्काळ ताब्यात घेतले. या दोन्ही प्रकरणी पत्रकारांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. सी न्यूज पत्रकार दीपक कांबळे यांना शिवीगाळ करत अपमान करत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी सुभाष खराडे, प्रकाश कांबळे, शेखर जोशी, सुरेश गुदले, हनुमंत मोहिते, जयसिंग कुंभार, शिवराज काटकर, अविनाश कोळी, सचिन मोहिते, विष्णू मोहिते, अजित झळके, धोंडीराम पाटील, शशिकांत शिंदे, गणेश मानस, विकास सूर्यवंशी, सुरेंद्र दुपटे, सोहम देवळेकर, सचिन सुतार, दीपक कांबळे, बलराज पवार, अतुल पाटील, शैलेश पेटकर, अमोल गुरव आदी उपस्थित होते.
सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि सांगली जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सव अत्यंत शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडत असताना दोन तीन दिवसांमध्ये अशा घटना घडल्या की पत्रकारांच्यावर हल्ले केले गेले. टाकळीचे आमचे जे पत्रकार आहेत आणि पोलीस पाटीलसुद्धा आहेत ते संजय माने आणि कुपवाडचे सकाळचे वार्ताहर आहेत ऋषिकेश माने यांच्यावर काही लोकांनी हल्ले केले. या हल्ल्याप्रकरणी जे कारण पुढं आलं ते त्यांनी ध्वनिक्षेपकाला विरोध केला, नियमानुसार तुम्ही बंद करा अशी विनंती केली होती आणि त्या विनंतीमुळं काही लोकांना राग आला आणि त्यांनी या दोन्ही पत्रकारांच्यावर हल्ले केले. आणि पत्रकारांच्यावर हल्ला करणं ही निषेधार्ह गोष्ट आहे, कारण आम्ही पोलिसांना, गणेश मंडळांना आणि एकूणच समाजव्यवस्थेला सहकार्य करण्याची भूमिका असते आणि नेहमीच समाजाभिमुख बातम्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मंडळांचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी समन्वय ठेवण्याचं कामसुद्धा पत्रकार करत असतात. त्यामुळं अशा प्रकारची हल्ल्याची घटना आम्ही खपवून घेणार नाही. यापुढे सुद्धा आमचा अशा घटनांविरोधातला लढा सुरूच राहील. आमचे सी न्यूजचे पत्रकार आहेत दीपक कांबळे, त्यांनासुद्धा गेल्या काही दिवसांपासून धमकावण्याचे किंवा त्यांची बदनामी करण्याचे प्रयत्नसुद्धा काही लोकांकडून झाले. त्याच्याविषयीसुद्धा आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारची पत्रकारांची बदनामीही थांबवावी, त्यांना धमकावण्याचे जे प्रकार आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून.